इंदापूर अधिक सुंदर, अधिक आकर्षक. अकलूज नाका पालखी मार्गावरील भव्य पांडुरंग मूर्ती, यात्रा मार्गाचा तेजोमय बदल. राजवेली नगर चौकाचे आधुनिक सुशोभीकरण, शहराच्या नव्या ओळखीचा मानबिंदू. आकर्षक परीची प्रतिमा, इंदापूरच्या सर्जनशीलतेचे प्रतीक. संविधान चौक, लोकशाहीचा जागा करणारा संदेश. मालोजी राजे चौक, इतिहासाची परंपरा जपणारे भव्य स्मारक. शहराच्या प्रवेशद्वारी वीर श्री मालोजी राजे स्मारक, इंदापूरच्या शौर्याचा अभिमान. खुळे चौक, शौर्याचे प्रतीक, सिंह प्रतिमा शहराच्या नूतनीकरणात भर घालणारी. भवानी चौक, चैतन्यमय आणि आकर्षक. आई तुळजाभवानी माता मंदिरातील मशाल प्रतिमा, प्रकाश आणि श्रद्धेचे केंद्र. टेंभुर्णी नाका, इंदापूरची ओळख वाढवणारी आकर्षक डाळिंब प्रतिमा. ही प्रगतीची वाटचाल. अभिजन नेतृत्वात अंकिता शहा मार्गदर्शक शक्ती, आमदार दत्ता मामा भरणे. सुशोभीकरणाची नवी ओळख, इंदापूर प्रगतीपथावर.